आपलं डाळ मिरचू तयार झालेले पहा, मस्त असा कट आलेला आहे आणि मस्त असा छान असा स्वाद यायला आहे. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पहा आता किती कडक उन्हाळा सुरू झालेले आणि उन्हाळ्यामध्ये कसं जास्त पालेभाज्याचं शॉर्टेज असतं, मग आपण साठवणीची सांडगे वडी असं घरातलं पुन्हा काही डाळी बिळी हेच करावं लागतं. पालेभाज्या तेवढ्या जास्त भेटत नाहीत आणि पुन्हा भेटल्या तरी या त्या भाज्या खाऊन पण कंटाळा येतो. चला तर मग चला तर म्हणलं मग आज आपण डाळ मिरचूचाच बेत करू म्हणलं जेवणासाठी. तर आता दुपार झालेले, तीन वाजलेले आहेत. तर त्यासाठी म्हणलं चला शेगडीवरचे कोळसा किंवा लाकडं काय पण चालतात या शेगडीला. तर याच्यावर म्हणलं आपण आज डाळ मिरचू भरून मुगाची डाळ मिरचू, आम्ही आमच्या खे गावरान भाषेत डाळ मिरचू म्हणतात. आता तुम्ही याला काय म्हणतात, ते डाळ मिरचू म्हणतात का काय म्हणतात वेगळं, ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला तर मग आता पहिल्यांदा शेगडी पेटवून घेऊ. आता आम्ही कशा पद्धतीने डाळ मिरचू करतो तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, आमच्या पारंपरिक गावरान पद्धतीनं करण्याची पद्धत. तर पहा शेगडी मस्त पेटलेली. तर याच्यात अगोदर गरम पाणी करायला ठेवले मातीच्या भांड्यात डाळ मिरचूसाठी. गरम पाण्यानं गरम पाणी करून जर टाकलं ना तर चव छान येते भाजीला, म्हणून गरम पाणी करायला ठेवले अगोदर. चला तर मग तिकडे शेगडीवर गरम पाणी होईपर्यंत इकडं आपण बाकीची डाळ मिरचूची तयारी करू. तर अगोदर कांदा चिरून घेऊ. तर कांदा छोटा मोठा आपल्या आवडीनुसार घ्यायचा, भाजीला कोणाला आवडत असेल तर भरपूर टाकायचा, नसेल आवडत तर थोडासा कमी घ्यायचा. कारण कांदा जर भाजी डाळ मिरचीला जास्त असला ना तर डाळ मिरचीला आणखीन चव येते. तर मी कांदा असा उभा चिरायले बारीक, तुम्ही बारीक पण करू शकता. हा बा मी असा चिरायली बारीक. त्यानंतर आम्ही थोडंसं मोठं असं टोमॅटो घेतलेले, कारण आता उन्हाळा लागलेला, उन्हाळ्यामध्ये कुठल्या पण भाजीला असं आंबट असं वाटतं, उन्हाळ्यात गोड आंबट असं खावं वाटतं. तर टमाट्यानं कशी भाजी आणखीन चव येते. आणि डाळ मिरचू म्हणलं तर टमाट्याशिवाय मजा येत नाही डाळ मिरचू खायला. तर हे पण मी असं थोडंसं मोठं मोठं केलेले, जास्त बारीक नाही.
तर आता हे टोमॅटो कांदा चिरून झालेले. तर आता हे मिरची खलबत्त्यामध्ये कुटायची. तर अगोदर लसण आणि अद्रक कुटून घ्यायचा. तर ही बी असं थोडंसं मोठं मोठं कुटलेले, हे पहा असं थोडंसं मोठं मोठं आणि भरपूर घेतलेले. आता यानंतर ह्या दहा बारा मिरच्या मिरच्या आपल्या चवीनुसार, तिखट सपकनुसार, डाळ मिरचू तिखट कमी तिखट त्याच्यानुसार घ्यायच्या. तर ह्या मिरच्या घेतलेल्या दहा बारा. याच्यात थोडंसं जिरं घातलं. तर पहा हे मिरची पण कुटून झाली. मिरची पण अशी जास्त बारीक नाही जास्त मोठी नाही, अशी भरड भरड केलेली. चला मग आता एक डाळ मिरचीसाठी गरम पाणी ठेवलं होतं, ते गरम पाणी पण झालेले. आता हे मातीची खापराची कढई आहे, याच्यामध्ये आपल्याला बनवायची डाळ मिरचू. आता मस्त डाळ लागलेलं आहे. चला कढई गरम झालेली आहे, याच्यात तेल घालून घ्यायचं. तेल कमी जास्त आपल्या आपल्या आकारानं करू शकता. चला आता तेल गरम झालं, थोडंसं मोहरी घालायची. आता मोहरी छान फुलली. आता त्याच्यात लसण अद्रक घालायचा, कारण जिरा आपण हिरवी मिरचीतच घातलं होतं चेचताना, त्यामुळे आता घातलं नाही फोडणी. आता कारण लसूण छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. या पहा लसूण चांगला परतलाय. आता याच्यात मी उभा बारीक कांदा कट केलेला आहे. आता हे कांदा घालायचा. कांदा मी भरपूर चिरलेला आहे, टमाटा आणि कांदा, कारण कांदा टमाटर भरपूर असलं ना तर डाळ मिरची छान असं टेस्टी लागतं. आता हे कांदा पण चांगला लाल कलर होईपर्यंत परतून घ्यायचा फोडणीमध्ये. बघा छान कांदा असा परतलेला आहे, मस्त असा मऊ पडलेला आहे कांदा. तर आता याच्यात काय करायचं, हे मिरची जी होती ना कुटलेली खलबत्त्यामध्ये, तर हे मिरची घालायची. आता मिरची पण अशी छान अशी लालसर होईपर्यंत अशी परतून घ्यायची.
या पहा छान असं मिरची पण छानपैकी अशी परतलेली आहे. आता याच्यात काय करायचं, हे आपण जे टोमॅटो कट केले ना, टोमॅटो घालायचं. आता हे पण छान मऊ होईपर्यंत परतायचं. हे पहा आता टोमॅटो पण आपले छान असं परतलेले, मऊ पडलेले फोडणीमध्ये. तर आता याच्यात काय करायचं, थोडीशी हळद घालायची. आता हे छान असे झालेले तयार फोडणी. तर आता हे टरकलाची डाळ आहे, घरगुती गावरान आहे, हे विकतची नाही. आणि हे अशी भिजू घातल्यामुळं, दोन भिजू घातली होती पण पुन्हा भिजल्यामुळं याच्यावर आणखीन टरकल आलं. तर पाय चांगले एक दोन पाण्यानं धुवून घेतलेले. आता हे फोडणीमध्ये हे डाळ घालायची. आता हे फोडणीमध्ये हे डाळ छान अशी परतून घ्यायची. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. पूर्ण मिक्स पूर्ण मिक्स करून घ्यायची. तर आता हे आपण जे गरम पाणी केलेलं होतं ना, तर ते गरम पाणी घालायचं याच्यात. गार पाणी जर घातलं ना तर डाळ काय होते, दांडारती शिजत नाही, त्यामुळं गरम पाणी अगोदर करून. मिरची शिजत आलेले, तर याच्यामध्ये दहा बारा शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून आणि असं थोडंसं मोठं मोठं भरड भरड कूट केलेलं आहे शेंगदाण्याचं, आणि हे घालायचं याच्यात, आणखीन टेस्टेड येते, चव येते ह्याला. तर पहा मस्त असा अंगापुरता रस्सा झालेला आहे, जास्त पातळ नाही घट्ट नाही. चला तर आता हे थोडंसं एक मिनिट शिजून उतरून घ्यायचं, कारण खापराच्या भांड्यातली भाजी खाली जरी उतरलं भांडं तरी पण ती शिजत राहते पाच मिनिट तरी. चला आता आता पाच मिनिटासाठी झाकण टाकलं होतं. पहा मस्त अशी झालेली वाफेनं. अरे वा, मस्त असा वास यायला, छान सुगंध असा. पहा कशी तरी आली, कट आलाय मस्त. तर पहा मंडळी, आमची डाळ मिरचू करण्याची गावरान पद्धत तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास कशी लागते चवीला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असे नवनवीन चुलीवरचे गावरान पद्धतीचे मातीच्या भांड्यातले नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करूत. चला तर मग डाळ मिरचू तयार झालेले, तुम्ही पण जरूर करून पहा अशा पद्धतीनं. आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.